म्हणलं थोडे वेळ झोपते तर पुढे शांत होईल. म्हणलं झोपू द्या म्हणलं थोडे वेळ.
आता कुठं? नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्या काही घटना घडतात त्या घटनेबद्दल वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आम्ही ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी जाऊन त्या कुटुंबाच्या प्रतिक्रिया घेतो, कुटुंबाच्या व्यक्तीची मुलाखत घेतो, नेमकं काय प्रकरण असतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज एक उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव तालुक्यातील डकवाडी गावामध्ये अमोल नवनाथ डक या शेतकऱ्यानं त्याच्या मुलीला इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा होता आणि त्यांची परिस्थिती हलाखीची होती. सेंटरिंग काम करायचं आणि नैराश्य होऊन त्यांनी स्वतःचं जीवन संपवले. काय घटना घडली होती आणि खरी परिस्थिती काय आहे, आपण थेट त्या धाराशिव तालुक्यातल्या डकवाडी गावात जाऊ, त्यांच्या कुटुंबियांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं काय प्रकरण घडलं होतं आणि कशामुळे आत्महत्या केली, आपण थेट त्या ठिकाणी जाऊ आणि त्यांची मुलाखत थेट बघूया आपण.
मला काहीच माहित नाही.
आता कुठल्या शाळेला होती म्हणे तू?
श्रीपतराव भोसले हायस्कूल धाराशिव. तर सध्या 12वी झाली होती. मला 12वीत बोर्डाला 60% आणि CETला 80% पडले होते. मग ते माझं पुढचं ॲडमिशन घेण्यासाठी मला पुण्यातलं सगळ्यात बेस्ट कॉलेज पाहिजे होते इंजिनिअरिंगसाठी. आणि त्याच्यासाठी खूप फीस लागत होती. पप्पा सारखं टेन्शनमध्ये असायचं. आम्हाला फक्त 1 एकर शेती आहे. पप्पा त्यातूनच कष्ट करून आजपर्यंत मला पप्पांनी शिकवलं. मला आजपर्यंत एवढी फीस नव्हती लागली. मला दरवर्षी चांगलेच मार्क असायचे, पण यावेळेस खूप जास्त फीस होती. मी इथं नव्हते, मी माझ्या कोर्ससाठी धाराशिवला होते. मी परवा दिवशी संध्याकाळीच आले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर मला समजलं. मला काहीच माहीत नव्हतं याच्यात.
कुठल्या शाळेला होती तू?
भोसले हायस्कूल.
पप्पाशी तुझं कधी बोलणं झालं होतं?
रात्री मी लय उशीर आले होते, पप्पा काहीच बोलले नव्हते.
काय म्हणायचं तू? तू पप्पाला काय ॲडमिशन, कॉलेजला ॲडमिशन कुठं घ्यायचं होतं तुला? ॲडमिशन कुठल्या इंजिनिअरिंग कॉलेजला?
पुण्यातल्या कुठल्या पण टॉप 10 मधल्या एका कॉलेजमध्ये.
तसं ॲप्लिकेशन केलं होतं?
नाही, अजून फॉर्म भरायला चालू नाही झालं. पण घ्यायचं म्हणत होते सारखं पप्पाला तिथंच.
चालू आहे. तुझी इच्छा होती ती इंजिनिअरिंग कॉलेजला? परिस्थिती घरची कशी होती?
आम्हाला एकच एकर शेत आहे. पप्पा त्यातूनच कष्ट करून शिकवत होते.
काय इच्छा होती पप्पा, स्वप्न काय होतं तुला, काय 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 बनायचं म्हणत होतं?
पप्पाचं स्वप्न होतं मला इंजिनियर बनवायचं.
तुला कधी कळाले?
सकाळी मी झोपेतून उठल्यावर मी आजीच्या तिकडे झोपायला गेले होते.
काय झालं मग, घटना काय घडली होती?
मला काहीच माहीत नव्हतं. मी कोर्सहून उशीर आले होते परवा दिवशी संध्याकाळी आणि आजीपाशी झोपले होते.
तुझं काय नाव म्हणले तू?
साक्षी.
पूर्ण नाव?
साक्षी अमोल डक.
किती भाऊ आहेत तुला, बहिणी किती आहेत?
बारका भाऊ आहे, एकटीच आहे.
काय नाव आहे तुमचं?
सुलभा मोलडक.
काय नाव?
सुलभा मोलडक.
काय झालं होतं?
काय नव्हतं, शाळेचंच होतं. लेकरावली शाळेत घालायचं म्हणत होते मी. पोराला हॉस्टेलला टाकायचं होतं. पोरीला म्हणलं मार्क पडू दे म्हणलं, जास्त CETला मार्क जास्त पडले की चांगल्या शाळेत घालू म्हणलं मला. मी म्हणलं बरं म्हणलं. मला म्हणलं गटाचं बी कर्ज आहे, बचत गटाचं दोघाचे बी आहे म्हणलं. म्हणलं असं ते काय असेल ते असेल म्हणलं, घालू म्हणलं मार्क तर पडल्यावर. मला म्हणलं होय घालू म्हणलं. मार्क पडल्यावर चांगले मार्क पडले म्हणलं, सगळ्याला सांगत येलं मार्क चांगले पडले ते म्हणून म्हणून.
काय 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 बोलत होते तुम्हाला ते?
काहीच म्हणणं नाही तुम्हाला. मला टेन्शन येते म्हणजे थोडं झोपू दे म्हणलं मला, तेवढंच म्हणलं, काहीच म्हणलं नाही तर. म्हणलं थोडे वेळ झोपते तर पुढे शांत होईल म्हणलं, झोपू द्या म्हणलं थोडे वेळ.
किती किती लेकर आहेत तुम्हाला?
दोन आहे ते.
शेत किती आहे?
एक एक.
काय काम करत होते ते?
सेंटरिंग. सेंटरिंग.
शर्टिंग काम. काय नाव तुमचं?
अंकुश नवनाथ डक.
काय घटना घडली नेमकं?
काय समजायचं तयार नाही, हीच देणं आहे म्हणायचा, बँकेचं नोटीस येईल म्हणायचा, बचत गटाचे पैसे आहेत म्हणायचा. आता मुलगी तर म्हणाली की शाळेला पैसे लागायचे आहेत, कसं करायचं? मग असं 2 दिवस म्हणलं, म्हणलं बघू म्हणलं काय असेल ते, पण आपण तिने ही घटना करायचं काय कोणाला काय म्हणजे कळूच दिलं नाही थोडं बी काय असं.
तुम्हाला बोलत होते तसं ते?
हो, बोलत होता.
काय म्हणत होते तुम्हाला?
काय करायचं लेकराच्या शिक्षणाचं हे ते बघू म्हणायचं नंबर लागल्यावर, पण देणं बी बाकीचं आहे म्हणायचं, काय करू.
मुलीला काय बनवायचं, कुठं कुठं शाळेला घालायचं, काय बोलत होते?
आम्ही मुलीला विचारलं तर म्हणायचे मला जर पुण्याचा जर कॉल आला तर मी तिथे जाऊन शिकणार म्हणायचे, पण पैसे बी लागतील असं बोलत होते.
घटना काय घडली मग, कधी घडली
घटना? म्हणजे तसं काय समजायला तयार नाही नेमकं, पण काल रात्री झालं हे समजा.
कुठं झालंय, काय झालं, काय झालं?
बाहेर घरी झालंय. काय नाही विषय, कोणाला काय बोललाच नाही, काय नाही असं. फक्त हे मागं जे म्हणत होता की माझ्यावर कर्ज आहे बँकेचं, थोडं खाजगी बी आहे म्हणायचं असं.
तुमचं काय नाव आहे?
अंकुश नवनाथ डक. अंकुश नवनाथ डक.
आणि तुमच्या भावाचं काय होतं?
अमोल नवनाथ डक.
त्यांनी काय आत्महत्या केली, काय केलं नेमकं, कुठं केली?
हा फाशीच घेतली, आत्महत्याच केली घरीच. पण बाकीची समधी पुढे झोपली होती, मागे येऊन झोपलेला कोणाला माहीतच नाही.
बघा, मुलीला इंजिनियर बनवायचं स्वप्न, मुलीची सुद्धा प्रतिक्रिया दाखवली, त्यांच्या मैताच्या भावाची दाखवली, त्यांच्या पत्नीची दाखवली. अतिशय त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. परिस्थिती हालाकीची, 1 एकर शेती आहे आणि जो मयत आहे अमोल नवनाथ डक, वय 38 वर्ष आहे त्यांचं. त्यांची मुलगी आता हुशार आहे, तिला इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा होता आणि यांच्याकडं पैसे नव्हते, परिस्थिती हालाकीची होती. ती सतत घरी कुटुंबाला सांगायचे, त्यांच्या भावाला सुद्धा बोलायचे. मी तुम्हाला या प्रकरणाबद्दल नेमकं काय घडलं आणि कशामुळे आत्महत्या केली, मी तुम्हाला या प्रकरणाची नेमकं सत्य बाजू काय आहे त्या ठिकाणी गावामध्ये जाऊन डकवाडी गावात गेलो आणि त्यांच्या कुटुंबाची प्रतिक्रिया दाखवली. म्हणजे मुलीला इंजिनियर बनवायचं होतं, पुण्याला ते मुलगी ॲडमिशन घेणार होती अशी वडिलाला सांगायची, मात्र त्यांच्याकडं परिस्थिती हालाकीची आणि घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळे नैराश्य झाला बिचारा आणि स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. मी तुम्हाला नेमकं घटना काय घडतात या घटनेबद्दल वेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी घटना घडतात त्याच ठिकाणी जाऊन ग्राउंडचे रिपोर्ट, मुलाखती हे सर्व दाखवणार, आरपार बातम्या दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR news channel आहे. या चॅनलची वर्ष 4 कोटी 60 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताच हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, घटना कोणतीही असो, विषय कोणतेही असो, गावखेड्यातले असो, शहरातले असो, खाजगी असो किंवा शासकीय असो, मुळापर्यंत जाणारे आणि या बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR हे न्यूज चॅनल आहे. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.